मित्रांनो, भारताचा स्टार खेळाडू दिनेश कार्तिकने भारतीय संघाची घोषणा केली आहे. मात्र या संघात दिनेश कार्तिकने दिग्गज कर्णधारालाच बाहेर ठेवले आहे. त्यामुळे त्याच्या या संघ निवडीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. कसा आहे कार्तिकचा ऑल टाइम फेवरेट संघ आणि कोण कोणत्या दिग्गज खेळाडूंना त्याने संधी दिली आहे, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मित्रांनो, टीम इंडियाचा माजी विकेटकीपर खेळाडू दिनेश कार्तिकने टीम इंडियाचा ऑल टाइम फेवरेट संघ जाहीर केला आहे. संघ असा आहे: वीरेंद्र सेहवाग, रोहित शर्मा, राहुल द्रविड, सचिन तेंडुलकर, विराट कोहली, युवराज सिंग, रवींद्र जडेजा, रविचंद्रन अश्विन, अनिल कुंबळे, जसप्रीत बुमराह, झहीर खान. तर 12वा खेळाडू म्हणून कार्तिकने हरभजन सिंगला संघात निवडले आहे. हा संघ पाहता क्रिकेटच्या चाहत्यांनी आश्चर्य व्यक्त केलं आहे, कारण टीम इंडियाचा सर्वात यशस्वी कर्णधार असलेल्या महेंद्रसिंग धोनीला त्याने संघात स्थान दिलेले नाही. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.